काय म्हणत होती तू?
काय म्हणत होते मी?
मग
आज ते माझ्यात लय पंगा घेतलाय ना.
सारखं किरकिर कोण करत मला?
आज मला तुम्ही लय ताप दिलाय. आज मी असले मोठी प्रार्थना केल्या देवाकडनं, विचार सुद्धा करू शकणार नाही. असं रोजच नाही, आज मी अशी भयानक प्रार्थना केली आहे की तुमच्या स्वप्नात असं नुसतं असं थाय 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 ते भूताची यावं नाचत वरडत असं नुसते भूत येणार का नाही बघा तुम्ही स्वप्नात.
ते रोजच झाले तर देवाकडे प्रार्थना केली आणि त्या हा.
माझ्याशी पंगा घेतला शेवटी.
आम्ही हनुमानचा भक्त, हनुमानचा दिसला का काळ्यात काय ते?
बायको म्हणतात मला. बायकांच्या पुढे कोणाचं चालत नसतंय. जी मी ठरवलं ते ठरवलं. तुमच्या स्वप्नात आज 100% भूत येणार. मी महादेवाला प्रार्थना केली आहे.
महादेवाला की कवळ्यास आपण कधी काय मिळत नसते.
हा हा, बघू की गाई वरती का नाही ती आज.
बघा बघा जा. हो म्हणून जा. हो म्हणून
तुम्हालाच करतो.
हो. डोक्याला ताप देते बायको तर. ते लग्न करूनच चुकी झाली माझी, दुसरं काय नाही. कुठला देवाला नवस बोललेलो जे असली बायको पदरात पडली काय माहिती माझ्या तर. हे डोक्याला टेन्शन आहे, मी ऊन सहन करतो. दुसरं तिसरं कोण असतं म्हणजे कावच गेलं असतं कोण. डोक्याला ताप आहे. लाईट गेली का काय? लाईट गेली काही?
ही हा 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 ही हा.
कोण आहे? पूजा? कोण आहे? लाईट गेली का काय नेमकी? लाईटच गेली दिसते, लय अंधार पडायला लागला. पूजा तर इथंच झोपली. लाईट गेली का पूजा?
बोला.
लाईट गेली काय का आता नेमकी?
गप झोपा उगन, मला पण झोपू द्या. लेडी गेलती का, लेडी गेलती का? बघायला तापच झाला बी या माणसाचा एक.
कोण भीती वाटायला लागले रे मला सारखीच. कोण आहे?
मी आहे, मी आहे.
कुठं कोण दिसत पण नाही. काय भानगड काय आहे? लाईट सारखी चालली.
<laughs>
लड गेली दिसते. ही बघा तुम्ही कोण का असना, माझ्या गळ्यात आहे हनुमानचा गदा, मी हनुमानचा भक्त आहे. तुम्हाला काय करायचं आणि काय नाही ना ते आमचं हनुमान बघून घ्या. किती भीती घालायची तेवढी घाला. हिनं भांडण करते माझ्या बरोबर, हिला पण बघणार आहे उद्या. तुम्ही काय जरी केलं आणि काय जरी नाही केलं ते करता करवीत आमचा ते त्याच्याबरोबर तुम्ही पंगा घ्यायला लागलाय, कळलं? पाणी पितो जरा आता शांत, मग बघतो हिच्याकडं. झोपा आता शांत जरा. खिडकी उघडी, खिडकी बंद करते थोडी. बायको तर झोपलेली इथंच आहे, दरवाजा लावलेला आहे, खिडकीच तेवढी उघडी, ते पण लावतो आता. मग मला त्रास कोण देते, कोण देते काय कळनाच झाले नेमकं. बायको बरोबर पंगा घेतला तिले महागात पडले बाबा. काय तिने जादू केली काय माहिती, आवाज नाही ना तसले लागले ते मला ऐकू. झोप पण माझी गेली बघ. 2:30 वाजला रात्रीचा, तरी काय डोकं चालना, काय करावं कळेना. मधनच लाईट काय जाते, आवाज काय येतोय, काय चाललंय काय. माझ्याकडे हनुमानचा गदा आहे म्हणा, हनुमानचा गदा घेऊन झोपलो बाबा मी आता. गेली तर नाही ना लाईट? हा हा. कोण आहे?
मी नाही काय केलं. परत पळशील, कट परत पळशील तो माझ्या बाजात.
हो, पण मी नाही काय केलं.
पळशील, कट परत पळशील. मी हाय भूते.
बघा आमची चुडेल. चुडेलचा आमचा व्हिडिओ कसा वाटला झोंबे मोड, नक्की कमेंट करून सांगा. जे कोण आमच्या YouTube चॅनलवर आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.